लोक म्हणतात नशिबात असेल तरच मिळेल, पण मी म्हणतो की तुम्ही जर काही नियमांचं पालन केलं तर तुमचं नशीब तुमच्या बाजूने काम करायला लागेल. नशीब हा कर्माच्या मागोमाग येणारा त्याचा सोबती असतो. त्यामुळे तुमचे कर्म बदललात तर त्यानुसार तुमचं नशीबही बदलेल. आज मी तुम्हाला या 6 नियमाबद्दल सांगणार आहे. जेव्हा तुम्ही हे 6 नियम पाळाल तेव्हा तुमचं नशीब तुमच्याशी बोलू लागेल. शेवटची 7वी बोनस टिप ही खूप महत्वाची असेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर 1, सकाळचा पॉझिटिव्ह सिग्नल. दिवसा सकाळी उठल्या उठल्या तुम्ही जसा सिग्नल या युनिव्हर्सला किंवा तुमच्या देवाला द्याल तसंच तुमचं नशीब घडायला लागतं. रोज उठल्या उठल्या फोन हातात घेणं टाळा आणि सुरुवातीचे 5 मिनिट प्रार्थना किंवा मनन करा. डोळे मिटून तुम्हाला जे काही मिळाले त्याविषयी देवाचे आभार माना. जेव्हा आपण मनातून आपल्याला मिळालेल्या आयुष्याविषयी कृतज्ञता व्यक्त करायला लागतो तेव्हा आपण या युनिव्हर्सच्या फ्रिक्वेन्सीशी किंवा त्या देवाशी संलग्न व्हायला लागतो. मग सकाळी सकाळी जर आपण एवढ्या चांगल्या कामाने सुरुवात करणार असू तर नक्कीच आपल्या पूर्ण दिवसात देवाची साथ ही आपल्या सोबतच असेल. यासाठी एक सोपा सराव मी तुम्हाला सांगतो. सकाळी उठल्या उठल्या आजचा दिवस हा माझ्या बाजूनेच असणार आहे अशी घोषणा करूनच मगच बेडवरून उठा आणि तुमच्या दिवसाची सुरुवात करायला लागा. तुम्हाला बदल नक्कीच दिसायला लागतील. नंबर 2, रोज कुणासाठी एक तरी चांगलं काम करा. जेव्हा आपण निस्वार्थतेतून काही चांगलं कर्म करतो तेव्हा नशीब हळूहळू आपल्या हातात यायला लागतं. या युनिव्हर्सने आपला जन्म इतरांसाठी कामी यावं यासाठी केलेला आहे. त्यामुळे जेव्हा आपण इतरांसाठी कामी येतोय हे त्याला दिसू लागतं तेव्हा नक्कीच तो आपल्या आयुष्यात भरभराट आणू लागतो. त्यामुळेच तर प्रत्येक धर्मात दान करणे, दीन दुबळ्यांची सेवा करणे या गोष्टींना खूप महत्त्व दिलेलं आहे. आता मला हे म्हणायचं नाहीये की तुम्ही तुमचं आयुष्यच इतरांची सेवा करण्यात व्यतीत करा, पण जर दिवसातून निदान एक तरी काम जर तुमच्याकडून कुणाला मदत करण्यासाठी करण्यात आलं तर खूपच चांगलं होईल. कुणी एकटा असेल, दुःखी असेल तर त्याच्याशी बोला, आजूबाजूच्या लोकांचं दुःख जाणून घ्या. जेव्हा आपण इतरांना काहीतरी देतो, ते आर्थिक मदत असो किंवा मानसिक, जे देतो तेच आपल्या आयुष्यात वळून येत असतं. त्यामुळे चांगलं काम करणं खूप महत्त्वाचं आहे. यासाठी एक नियम लक्षात असू द्या, कोणतीही अपेक्षा न करता इतरांना देणं हेच नशिबाचं पहिलं गुपित आहे. जो अपेक्षेविना मदत करतो त्याला नशीब सोडून कुठेच जात नाही. नंबर 3, एनर्जीची गळती थांबवा.
सतत तक्रारी, इतरांविषयी माघारी बोलणे किंवा स्वतःवरच डाऊट घेणे, माझ्याकडून हे होईल ना वगैरे सारखे विचार करणे, असं करून आपण आपल्यातली सगळी एनर्जी वाया घालवत असतो. अशा प्रकारे आपल्यातल्या एनर्जीची नासाडी होण्यापासून स्वतःला आवरा, स्वतःतली निगेटिव्हिटी बाहेर फेकून द्या. तुम्ही जिथे तुमचं लक्ष केंद्रित करता तिथेच तुमची एनर्जी खर्च व्हायला लागते आणि अशा प्रकारे तुमचं नशीब त्यातूनच तयार होऊ लागतं. यासाठी पूर्ण दिवसातून निदान एकदा तरी थोडी वेळ बाजूला काढून शांतपणे बसून आत्मचिंतन करा. तिथे स्वतःला विचारा की आजची माझी विचार करण्याची आणि वर्तणुकीची पद्धत ही पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे, आणि जिथे निगेटिव्हिटी दिसून येत असेल तिथे त्वरितच बदल करा. काही दिवसातच तुम्हाला तुमच्या आयुष्यात बदल झालेले दिसून यायला लागतील. नंबर 4, घाई करणे थांबवा. नशीब घाईघाईतून येत नसतं. आधी तुम्हाला या युनिव्हर्सला तशा फ्रिक्वेन्सीज द्याव्या लागतील. तुम्हाला स्वतःच्या वर्तणुकीतून देवापुढे किंवा या युनिव्हर्स पुढे आधी स्वतःतल्या पॉझिटिव्हिटीला प्रूव्ह करून द्यावं लागेल. जेव्हा तुम्ही सातत्याने कन्सिस्टंट राहून असं वेळोवेळी दाखवून देता तेव्हा युनिव्हर्स देखील म्हणतं की या माणसाच्या आयुष्यात आता अपग्रेड द्यायची वेळ आलेली आहे. मग अचानक तुमच्या आयुष्यात भरभराटीला सुरुवात झालेली तुम्हाला दिसून यायला लागते. यासाठी दररोज तुमच्या आयुष्यात एक रुटीन जपा. तुमच्या आयुष्यात छोटे छोटे काय असे ना, एक कन्सिस्टन्सी असू द्या. नंबर 5, स्वप्ने मोठी ठेवा. ज्याप्रमाणे आपल्याला एखाद्या आवडत्या व्यक्तीला सरप्राईज देऊन त्याला थक्क करायला आवडतं, त्याचप्रमाणे आपल्या नशिबालाही जेव्हा आपण आवडतो तेव्हा त्यालाही आपल्याला छप्पर फाडके द्यायचं असतं. ते म्हणतात ना, देनेवाला जब भी देता है देता छप्पर फाडके, अगदी त्याचप्रमाणे. त्यामुळे नेहमी तुमचे विचार हे मोठे ठेवा. कधीच छोट्या छोट्या गोष्टींबद्दलच्या चिंतेत अडकून राहू नका. आकाशाला जिंकण्याची स्वप्ने तुमच्या डोळ्यात असू द्या. नेहमी लक्षात असू द्या, विचार छोटे असतील तर तुमचं नशीबही छोटच असेल. त्यामुळे नेहमी ध्येय ही मोठीच राहू द्या, मोठीच ध्येय हाती घ्या. एक समीकरण लक्षात असू द्या, मोठी स्वप्न आणि त्याला साजेसं कर्म ह्या दोन्हीची जोड जेव्हा होते तेव्हा लगोलग नशीबही तुमच्या वाटेने यायला लागतं. यासाठी एक सराव लक्षात असू द्या. तुमच्या आयुष्यात कोणतंही मोठं स्वप्न असेल त्याची आठवण नेहमी स्वतःला करवून देत जा आणि रोज एका वहीत किंवा कुठेतरी तुम्हाला हे मोठं यश का हवंय याबद्दल स्वतःला व्यक्त करत जा. नंबर 6, अपयश एक अंत नाही, ती एक परीक्षा आहे.
जेव्हा आपण एका ठिकाणी जॉबला जातो तिथे आपल्याला एंट्रन्सची परीक्षा द्यावी लागते. मग आपला इंटरव्ह्यू घेऊन आपण त्यास पात्र आहोत की नाही हे पाहिलं जातं. अगदी त्याचप्रमाणे नशीबही आपण चांगल्या नशिबाला टिकवून ठेवण्यास पात्र आहोत का हे पाहत असतं. तुम्हाला कुठेतरी थांबून तुमची कसोटी घेण्यात येत असते. जी लोक या अपयशामधून, दुःख आणि त्रासामधून जाऊन उठून उभे राहतात त्यांच्याच आयुष्यात त्यांना भेटायला एक चांगलं नशीब येऊ लागतं. यासाठी लक्षात घ्या की प्रत्येक अपयशात असताना किंवा दुःख आणि त्रासात असताना स्वतःला हा मंत्र आपल्याला सांगायचा आहे की मी पडलो आहे ते परत उठण्यासाठी. या मंत्राप्रमाणेच स्वतःला सावरत या नशिबाला तुमच्या पद्धतीने वळवून घ्या. नंबर 7, बोनस नियम. तुम्हाला खरंच नशिबाने त्याचं दार उघडावं असं वाटत असेल तर तुम्हाला नवीन विचार स्वीकारावे लागतील. लक्षात असू द्या, जुनं वागणं म्हणजे तीच परिस्थिती, पण नवा विचार म्हणजे नवं नशीब. त्यामुळे जर नशीब बदलत नसेल तर तुम्हाला तुमची विचारसरणी बदलावी लागेल. नव्या पद्धतीची विचारसरणी तुमच्यात आत्मसात करणं हे खूप गरजेचं आहे. तर मित्र हो, यापैकी कोणत्या नंबरचा नियम तुम्ही लगेच लागू करणार आहात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आनंदी आयुष्यासाठी स्टोईक विचारला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्र हो.